नाही आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याबद्दल ज्या पद्धतीनं चुकीचं वक्तव्य नीलम गोरे यांनी केलं त्याच्या निषेधार्थ आम्ही आज त्यांना जोडे मारो आंदोलन केलेलं आहे आणि आज नक्कीच उद्धवसाहेबांनी आदरणीय बाळासाहेबांनी आदर आदर महिला माता भगिनींचा आदर करा आणि त्यांचा मानसन्मान ठेवा हे सांगितलं त्यामुळं आम्ही आमच्या मनाची आम्हाला त्यांना जरी नसते तर आमच्या मनाला लाज लाजलजी आहे माता भगिनीच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करणं हे योग्य नसते परंतु काय असे नीच वक्तव्य केल्याच्यानंतर शिवसैनिकाचा संताप हा अनावर झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं आजचं राजकारण सुरू आहे आणि ज्या खालच्या पातळीला राजकारण गेलेलं आहे त्याच्यामध्ये आता काही कोणाला मानमर्यादा राहिलेली नाही की आपण कोणाबद्दल बोलतो आहे काय बोलतो आहे ज्या मातोश्रीनी चार वेळा आमदार उपसभापतीपद विधानसभेचे दिले एवढे मोठे पदं भूषवल्याच्यानंतर नीलम गोरे अशा वक्तव्य करतात तर हे चुकीचं आहे नीलम गोरे नांदेडला आल्या होत्या त्यावेळेस त्यांनी हॉटेलचे बिल हे सुद्धा शिवसैनिकांना द्यायला लावले होते आणि असे दलाली करणारे लोकं हे प्रत्येक पक्षात असतात असं नाही की नाही म्हणून आमच्याच पक्षात हे प्रत्येक पक्षातच दुखणं आहे त्यामुळं असे दलाल प्रत्येक पक्षात असतात आणि यांनीच घेतले असतील साहेबांचं नाव सांगून खोटं फोटो पैसे तर त्यामुळं हे असे लोक काहीतरी नंतर बरगळतात आणि मातोश्रीला बदनाम करतात ठीक आहे तुम्हाला पक्ष सोडायचा असेल सोडा, सोडा। तुम्ही पक्ष चोरला नाव चोरलं चिन्ह चोरलं तुमच्याकडून काय आता आम्हाला वेगळी अपेक्षा नाही परंतु ज्या पद्धतीनं आपण ज्या मातोश्रीने सर्वांना नाव रूपाला आणलं त्यांनी हे असे काम करू नये आणि काही पक्षामध्ये अंतर्गत लोकं जे असतात अजूनही काही दलाल आहेत नाही अशातला प्रश्न नाही पण ते उद्धवसाहेबांना बदनाम करण्याचं काम करतायत ठीक आहे असो योग्य वेळी त्यांचाही समाचार घेतल्या जाईल आणि एका पक्षामध्ये काम करत असते वेळेस कोणी एका घरचं नसते त्यामुळं उद्धवसाहेब हे सगळ्याला घेऊन चालण्याचं काम करतात तरी आपण आपली मर्यादा बाळगूनच आपण उद्धवसाहेबांवर टीका करावी आज आमच्या आम्हाला पोलिसांकडून नोटीस मिळाली की चार माणसांच्या वर कोणी आंदोलन नाही केलं पाहिजे हे माझ्या हातामध्ये नोटीस आहे आणि आम्ही प्रशासनाचा मान ठेवून आम्ही आज आंदोलन केलेलं आहे त्यामुळं आता सरकारच ज्यांचं आहे आणि इतके कडक नियम आहेत तर त्या नियमाचं पालन करूनच आंदोलन करण्यात आलेलं आहे तरी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित राहिले असते परंतु आम्ही प्रशासनाचा आदर करत आंदोलन केलेलं आहे आणि निषेध व्यक्त केलेला आहे या कोणाकडे मागणी करायची म्हणजे बेश्रमाच्या झाडाखाली हे सरकार बसलेलं आहे त्यामुळं मागणी कोणाकडं करायची आणि आताच्या सध्याच्या परिस्थितीला न्याय मागण्याची परिस्थिती राहिलेली नाही त्यामुळं निर्लज्ज लोकांकडून आम्हाला काही अपेक्षा नाही ते निर्लज्ज बेश्रम आणि खाल्लेल्या ताटात माती कालवणारे लोक आहेत त्याच्यामुळं आम्हाला त्यांच्याकडून माफीची अपेक्षा नाही आहे पुढील भूमिका जसं पक्षाचा आदेश येईल आदरणीय उद्धवसाहेबांवर टीका केली आमच्या वैयक्तिक जिवारी लागली त्यामुळं आम्ही आमचं हे व्यक्तिगत आंदोलन केलेलं आहे आणि जेही मातोश्रीवर बोलाल त्याला शिवसैनिक जशाच तसं उत्तर देईल शिवसैनिकांना तुमच्या संदर्भात काय आव्हान असेल नाही हे वक्तव्य कोणाच्याच मनाला न पटणारं आहे बाकी तुम्ही कोणाबद्दल बोलला असतात तर आम्ही समजू शकलो असतो परंतु आदरणीय उद्धवसाहेबांबद्दल बोलताना कोणीही विचार करून बोलावा ते पक्षप्रमुख आहेत चोरलेल्या पक्षाच्या जीवावर एवढं जोरात बोलू नये ज्या दिवशी भारतीय जनता पार्टीचा हात शिंदे गटावरून उठला त्या दिवशी शिंदे गटाला होईतापुई होईल अशी परिस्थिती शिंदे गटाची राहणार आहे